Welcome all आपल्या ह्या पॅराबोलाच्या कोनिक सेक्शनच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल कन्सेप्ट बघितल्या की what is parabola, hyperbola, ellipse, कोनिक्सचे sections कसे आहे, फोकस म्हणजे काय, डायरेक्ट्रिक्स म्हणजे काय, हे सगळं. आता ज्यांना कोणाला हा व्हिडिओ बघताना डाऊट आला तर त्यांनी आधीचा व्हिडिओ बघा, म्हणजे मग तुमचे डाऊट्स क्लिअर होतील. ठीक आहे. तर आज आपण ना हे उरलेले तीन पॅराबोला बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे हे पॅराबोला तुमचे टॉपिक कव्हर होऊन जाईल. ठीक आहे. पहिला पॅराबोला आपला झाला हा जो आहे. आता मी फक्त एवढाच पार्ट तुम्हाला दाखवते. सेकंड पॅराबोला हा असा. आता पहिला जो होता ना तोच फक्त इकडून इकडे शिफ्ट केला की तो दुसरा पॅराबोला तयार होतो. त्याचा इक्वेशन आहे y square is minus 4x. Axis बदलला बघा, फक्त पहिले पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस होतो, त्याचा तो निगेटिव्ह एक्स ऍक्सिस झाला. ठीक आहे. तर त्याचं इक्वेशन आहे y square is minus 4x. बघा, एक सारखे आहे, फक्त प्लस मायनसचा फरक आहे, बरोबर ना? फक्त इकडून इकडे शिफ्ट केला. त्याचा आधीचा पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस होता, आता निगेटिव्ह आहे, म्हणून मायनस 4ax. त्याचा फोकस आहे minus a comma 0. Obviously x ऍक्सिसवर आहे म्हणजे वाय कॉर्डिनेट 0. त्याचे इक्वेशन ऑफ डायरेक्ट्रिक्स आहे, जी फिक्स लाईन आहे तिचे इक्वेशन आहे x is equals to a. त्याची लेंथ ऑफ LR बघा, लेंथ ऑफ LR म्हणजे काय? Focal chord passing through focus असतेच ती, आणि परपेंडिक्युलर टू ऍक्सिस, याला आपण म्हणतो लॅटस रेक्टम. तर त्याची लॅटस रेक्टम आहे 4a, म्हणजेच हे 2a आहे आणि हे 2a आहे. ठीक आहे. मग एल चे कॉर्डिनेट असतील minus a comma 2a y coordinate, आणि एल डॅशचे असतील minus a comma minus 2a. हा झाला पहिला. दुसरा पॅराबोला. याचा एक अजून राहिलं आपलं फोकल डिस्टन्स. तर आता फोकल डिस्टन्स साठी ना तुम्हाला एक शॉर्ट ट्रिक सांगते. मॉड ऑफ फोकल डिस्टन्स म्हणजे आलं ना, लगेच क्लिक झालं पाहिजे. Distance of any point from the focus is called as focal distance. तर ही जी डायरेक्ट्रिक्सची इक्वेशन आहे ना, ते एक्स त्या बाजूला न्या, मॉड ऑफ ए मायनस एक्सच्या जागी x1 टाकून द्या. हे झालं आपलं फोकल डिस्टन्स. क्लिअर सगळ्यांचं? एकदम 100% क्रिस्टल क्लिअर. चलो, नेक्स्ट झाला. पुढचा हा जो आहे पुढचा, आता ऍक्सिस बदलला बघा, सिमेट्रिकल अबाउट. हा जो तिसरा आहे सिमेट्रिकल अबाउट वाय ऍक्सिस, आणि पॉझिटिव्ह वाय ऍक्सिस आहे. ऍक्सिस बदलल्यामुळे काय झालं? एक्सचं वाय झालं, वायचं एक्स झालं. इक्वेशन होईल x square is 4by. समजलं? आधीचा जो होता तो पहिला जो आहे तो standard y square is 4x, दुसरा जो आहे तो y square is minus 4x, तिसरा आहे x square is 4by. त्याचा फोकस बघा, एस आहे 0 कॉमा बी. ठीक आहे. त्याची डायरेक्ट्रिक्स, जे एवढा डिस्टन्स आहे तेवढाच हे आहे, त्याची डायरेक्ट्रिक्स येईल y is equals to minus b. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याचं लेंथ ऑफ LR आहे 4b, 2b आणि 2b. ठीक आहे. आणि त्याच्या एक्स्ट्रीमिटीज ऑफ LR, L आहे 2b comma b, x coordinate 2b असणार आहे. बघा, हे 2b आणि हे 2b, म्हणजे एलचा एक्स कॉर्डिनेट असेल 2b comma b आणि एल डॅशचा असेल इकडे minus 2b comma b. हा झाला तिसरा पॅराबोला. क्लिअर? आणि याचा फोकल डिस्टन्स आहे, फोकल डिस्टन्स मॉड ऑफ हा इकडे आणला y1 plus b, modulus टाकलं कारण डिस्टन्स आहे. ठीक आहे. चलो, फोर्थ पॅराबोला. आता असा होणार पॅराबोला. ठीक आहे ना? हा वरचा आहे तर हा असा खाली होईल, म्हणजे त्याचा ऍक्सिस कोणता होईल आता? वाय ऍक्सिस, पण निगेटिव्ह वाय ऍक्सिस. बघा, त्याचे इक्वेशन आहे x square is minus 4by. त्याचा फोकस आहे एस 0 कॉमा बी. त्याची डायरेक्ट्रिक्सचं इक्वेशन आहे y is equals to b. त्याच्यानंतर लेंथ ऑफ LR हे आहे 4b, 2b आणि 2b. ठीक आहे. आणि एक्स्ट्रीमिटीज ऑफ LR असतील एल, फोकस आहे 0 कॉमा मायनस बी. तर एक्स कॉर्डिनेट 2b आणि वाय तर हे मायनस बी आहे, म्हणजे 2b minus b आणि 2b comma minus 2b, कारण थर्ड मध्ये आहे ना, sorry, minus 2b comma minus b. समजलं? आणि याची लेंथ ऑफ LR तुम्हाला सांगितल्याप्रमाणे mod of b minus y1, focal chord, sorry, focal chord is focal coordinate, focal distance is mod of b minus y. समजले? हे झाले आपले चारही पॅराबोला इथे कंप्लीट झाले. स्क्रीनशॉट घेऊन घ्या, म्हणजे सगळ्यांचे फीचर्स तुमच्याकडे रेडी झाले. हे झाले आपले सगळे चार पॅराबोला. आता जो पुढचा जो टाय आहे ना, पुढचा पॅराबोलाचा जो टॉपिक आहे ना, तो आहे equation of tangent and normal. ठीक आहे. पण त्याच्या आधी बघू आपण हा पॉइंट कव्हर करून घेऊ. हा, पुढे आता तुम्हाला कळेल की तो का घेतला पहिला. Parametric equation of parabola is, तर बघा, पॅरामेट्रिक इक्वेशन म्हणजे काय? एक्स आणि वाय एका थर्ड व्हेरिएबलमध्ये एक्सप्रेस जेव्हा करतो ना आपण, तेव्हा त्याला आपण म्हणतो पॅरामेट्रिक इक्वेशन ऑफ ज्या गोष्टीचे आपल्याला पॅरामेट्रिक इक्वेशन काढायचे ते. ठीक आहे. तर पॅरामेट्रिक इक्वेशन फॉर पॅराबोला आहे x is at square, y is 2at. आता इथे टी जो आहे ना, टी is the parameter. ठीक आहे, एका थर्ड व्हेरिएबलमध्ये एक्सप्रेस केलेलं आहे, so t is the parameter. जर तुम्ही हे इक्वेशन पॅराबोलामध्ये टाकले तर बरोबर इक्वेशन सॅटिस्फाय होतं. बघा, y square is 4ax टाकून देऊ, 2at चा whole square, 4a into at square, 4a square t square is 4a square t square. झालं सॅटिस्फाय. सो हे झाले आपले parametric equations of parabola. Clear? सगळ्यांना समजले इथपर्यंत? तर आता पुढे बघा, हे झाले parametric equation. Now equation of tangent at a point. At a point म्हणजे पॉइंट हा पॅराबोलावरचा पॉइंट आहे. P x1 comma y1 lies on the parabola. तर आता आपण बघा, ऍप्लिकेशन ऑफ डेरिव्हेटिव्ह मध्ये पण आपण एखाद्या कर्वला जेव्हा टँजंट टाकतो, तिचा स्लोप कसा काढतो? Dy by dx. ठीक आहे. मग याचे इक्वेशन काढताना आपल्याला स्लोप कसा काढावा लागणार आहे? हे बघा, हे छोटंसं प्रूफ आहे. समजा इन केस तुम्हाला हे इक्वेशन नाहीच आठवलं तर या पद्धतीने करायचं, म्हणजे लगेच आन्सर मिळून जाईल. फॉर्म्युले खूप आहेत हा. बघा, आता याची पण एक स्वतंत्र आणि भरपूर मोठी, जवळपास 50 ते पेक्षा जास्त, 50+ फॉर्म्युलांची लिस्ट तयार होईल याची. हा. इतके फॉर्म्युलेज आहेत. मग काही गोष्टी ना एखाद वेळेस तुम्हाला नाही आठवल्या तर थोड्याशा तयार करून घेता येईल हा. म्हणजे तेही तुम्हाला पाहिजे सवय, म्हणून नाहीच आठवलं तर तयार करून घ्यायचं. मग आता पहिले स्लोप काढून घेतला. Y square is 4ax, म्हणजेच dy 2y dy by dx is 4a. So dy by dx आलं 4a upon 2y, that is, so dy by dx at P, हा, at P 2a upon y. हा काय झाला? Slope of tangent. आता इक्वेशन ऑफ टँजंट काय येईल? बाय हा पॉइंट आहे, हा स्लोप आहे, so by slope point form ठीक, y1 इकडे आणला, y minus y1 is 2ax minus 2ax1. Y minus y1 minus y1 square is 2ax minus 2ax1. ठीक आहे. So y y1 is y1 square त्या बाजूला नेला आपण, plus 2ax minus 2ax1. So y y1 is, now P जो पॉइंट आहे तो या पॅराबोलावरचा पण पॉइंट आहे, म्हणजे y1 square किती येईल? 4ax1. So y y1 is 4ax1 minus 2ax1, 2ax1 plus 2ax. So finally आपल्याला इक्वेशन मिळालं y y1 is 2a into x plus x. झालं. हे बघा, हे इथे लिहून दिले तुम्हाला. हे झालं equation of tangent to the parabola at a point. At a point म्हणजे पॉइंट हा पॅराबोला वरचा पॉइंट आहे. हे झालं, सगळ्यांचं क्लिअर झालं. आता बघा, मग जर तुम्हाला in terms of parametric equation जर टँजंटचं इक्वेशन काढायचं असेल तर फक्त या x1 y1च्या ऐवजी काय टाकायचं तुम्ही? Parametric equation, that is at square comma 2at. म्हणजे काय मिळेल बघा, y into 2at is 2a into x plus at चा स्क्वेअर, 2a 2a गेला, yt is x plus at square. Clear? एकदम लिहून घ्या, सगळ्यांनी लिहायचं आहे. तुम्ही लिहिता आहात असं मी कन्सिडर करते. हा, तुम्हाला काही वाटलं तर माझ्या स्क्रीनवर नंबर सुद्धा आहे, नंबरवर पाठवत चला, व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर फोटो टाकलेत तरी चालेल. ठीक आहे. तर हे झालं टँजंटचं इक्वेशन ॲट अ पॉइंट आणि टँजंटचं equation in the form of parametric form, equation of tangent in parametric form. ठीक आहे. आता बघा पुढचं जे आहे ना, नॉर्मल घेऊन टाकू पहिले. ते का? कारण की तुम्हाला माहिती आहे की स्लोप ऑफ नॉर्मल काय असतो? स्लोप ऑफ नॉर्मल, कमेंटमध्ये तुम्ही आन्सर मला देऊ शकता. स्लोप ऑफ नॉर्मल, टँजंटला नेहमी जी परपेंडिक्युलर असते ना ती असते नॉर्मल. मग जर दोन लाईन्स परपेंडिक्युलर असतील तर त्यांचा स्लोपचा प्रॉडक्ट असतो -1. So slope of normal is -1 upon slope of tangent.
मग टँजंटचा स्लोप आपला आलेला आहे 2a by y1, that means minus y1 upon 2a. तर मग हे झालं नॉर्मलचं स्लोप. नॉर्मलचं इक्वेशन काय? Equation of normal is y minus y1 is minus m into x minus x. आता हे तुम्ही पुढे थोडा सिम्प्लिफाय केलं की तुम्हाला नॉर्मलचं इक्वेशन मिळून जाईल. मी तुम्हाला टँजंटचं सिम्प्लिफाय करून दिलं कारण हे ना इझी आहे, हे जास्त इथे खूप लर्न करण्याची गरज नाही. बघा, लर्निंगलाच एवढ्या गोष्टी आहे की काही गोष्टी ना थोडंसं तिथल्या तिथे तयार पण करून घ्यायच्या. अशा काही काही गोष्टी आहे. तुम्ही जर सगळे व्हिडिओज व्यवस्थित बघितले ना तर माझ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला खूप गोष्टी अशा सापडतील की लर्न नाही केलं तरी तुम्ही तयार बनवू शकतात त्या मुमेंटला. ठीक आहे ना? सो हे मुमेंट इथे तुम्ही ते बनवून घ्यायचं. हे झालं इक्वेशन ऑफ नॉर्मल. चलो नेक्स्ट. आता आहे पॅरामेट्रिक इक्वेशन झालं, टँजंटचं झालं, इक्वेशन ऑफ नॉर्मल झालं. आता condition of tangency. Condition of tangency म्हणजे काय की एखादी लाईन, सपोज ही लाईन आहे y is mx plus c. ठीक आहे, थोडं झूम करते मी. Y is mx plus c, he line ह्या पॅराबोलाला टँजंट आहे की नाही हे बघायचं म्हणजे कंडिशन ऑफ टँजन्सी. आता इथे मी ती लाईन काढलेली म्हणून तुम्हाला आहे कळतंय की पॅराबोलाला टँजंट आहे. पण रॅन्डम एखादा पॅराबोला दिला y square is 4x आणि तुम्हाला सांगितलं की लाईनचे इक्वेशन आहे 3x plus 2y plus 1 is 0 आणि विचारलं की check whether the line is tangent to the parabola, म्हणजे एखाद्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला असं आलं तर तुम्ही कसं ओळखणार, त्याच्यासाठीची जी कंडिशन ती म्हणजे कंडिशन ऑफ टँजन्सी. खूप छान टॉपिक आहे बघा हा कंडिशन ऑफ टँजन्सीचा. असे पटापट आन्सर येतात ना की मजा येते एकदम सॉल्व्ह करण्यात. बघा, तर कंडिशन ऑफ टँजन्सी काय आहे? समजा लाईनचे equation y is mx plus c आणि इक्वेशन ऑफ पॅराबोला काय आहे आपला, हा फर्स्ट पॅराबोला आहे, y square is 4ax. So condition of tangency is c is equals to a upon m. ही झाली कंडिशन ऑफ टँजन्सी. समजलं सगळ्यांना? आणि from the point equation of tangent is Y is mx plus a by m. तर तुम्ही काय केलं, आपण काय केलं इथे, फक्त या c च्या जागी a by m value टाकली की आपल्याला from the point equation of tangent मिळतं. फ्रॉम the point आणि at the point. At the point म्हणजे पॉइंट पॅराबोलावरचा आहे आणि फ्रॉम the point म्हणजे बघा मी इकडे नवीन पॅराबोला काढते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. सॉरी, पॉइंट जो आहे ना तो पॅराबोलाच्या बाहेरचा पॉइंट आहे. मग from the point equation of tangent हे झालं काय, y is mx plus a by m. झालं, सगळ्यांना क्लिअर झालं? आता बघा फ्रॉम the point अजून एक आहे याच्यामध्ये, फ्रॉम the point आपण किती टँजंट टाकू शकतो पॅराबोलाला, तर from the point we can draw two tangents to any parabola. ठीक आहे, बऱ्यापैकी आपले सगळे टॉपिक याच्यात कव्हर झालेले आहेत. आता काही काही छोट्या छोट्या गोष्टींचे ना, अगदी छोट्या छोट्या म्हणजे पॅरामीटर मधलं रिलेशन किंवा हे किंवा सगळ्यांच्या कंडिशन ऑफ टँजन्सी याचे छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ पण येणार आहेत, ते पण बघा, म्हणजे तुमची त्याच्यात पण खूप चांगली रिव्हिजन होऊन जाईल. आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या पार्टमध्ये ना आपण उरलेल्या 3 पॅराबोलांची equation of tangent, condition of tangency घेणार आहोत. ठीक आहे, चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.